नमस्कार, मी सनीभूषण प्रमोद मुणगेकर. मी एक अभिनेता, लेखक, दिग्दर्शक, निर्माता. सनी बॉय एंटरटेनमेंट हे माझं बॅनर आहे आणि आज एक वेगळाच योग आलेला आहे की आज Mansache Ran हा नवीन चित्रपट आपल्यासमोर येतो. एक मराठी चित्रपट आपल्यासमोर प्रदर्शित होणार आहे आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. तो सगळ्यांनी जाऊन पाहावा, कारण एक महत्त्वाचा मेसेज, एक सामाजिक बांधिलकी असलेला हा चित्रपट आहे. त्यामध्ये भटक्या विमुक्त जमाती ज्या असतात, म्हणजे डोंबारीचा खेळ करणारे, जे गावागावात जाऊन प्रयोग करतात, जसं आम्ही नाटकाचे प्रयोग करतो, सिनेमांचे प्रयोग करतो, तसं ही एक जमात आहे जी प्रत्येक गावागावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन तो प्रयोग करतात आणि त्या प्रयोगातनं ते त्यांचं मानधन कमवतात. अशी ही विमुक्त जमात आहे, भटकी जमात आहे. जो विषय म्हणजे सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी फार गरजेचा आहे तो, आणि माणसांनी तर तो पाहावाच, प्रत्येक कलाकारांनी, प्रत्येक कामाला जाणाऱ्या वर्कर्सनी, प्रोडक्शनवाल्यांनी, म्हणजे प्रत्येक वयोगटाला, प्रत्येक समाजातील प्रत्येक बांधिलकीला, प्रत्येक जमातीने पाहावा असा हा चित्रपट आहे. ही एक अशी जमात आहे, भटकी जमात, की ज्यांना आधार कार्ड नसतं, पॅन कार्ड नसतं, त्यांच्या मुलांना शिक्षण मिळत नाही, कारण सतत भटकत असतात ना या जागेवरून त्या जागेवर. तर त्यांचा हा जो प्रॉब्लेम आहे तो समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे चित्रपटाद्वारे. त्यामुळे Mansache Ran हा चित्रपट तुम्ही आपल्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की पहा आणि मी सुद्धा पाहणार आहे. एक चांगला सामाजिक मेसेज असणारा हा चित्रपट आहे. प्रत्येकाने तिकीट काढून आपल्या गावात, आपल्या शहरात, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये जिथे जिथे हा चित्रपट पाहायला मिळेल तो नक्की पाहावा.
जात डोंबाऱ्याची, ही जात डोंबाऱ्याची.
शिकायचं आणि माणूस बनायचं. तुम्ही आम्हाला अजून माणूस मानता तरी.